नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अनैतिक संबंधाच्या संशयातून वाद, एक ठार. घाटंजी तालुक्यातील मानोली येथील घटना. घाटंजी तालुक्यातील मानोली येथील रुपेश पुंडलिक गुरनुले वय 25 वर्ष आणि पुंडलिक तानाजी गुरनुले वय 60 वर्ष यांनी रुपेश गुरनुले यांच्या पत्नीशी अनैतिक संबंधाच्या संशयित दिनांक 5/12/2024 चे रात्री 11 वाजता ते दिनांक 6/12/2024च्या सकाळी 6 वाजताच्या दरम्यान ऋषभ राजू लेनगुरे यांच्याशी वाद केला. वादाचे परिवसन हाणामारी झाले. यात ऋषभ लेनगुरे यांचा मृत्यू झाला. याविषयी दिनांक 6/12/2024 रोजी फिर्यादी राजू रामजी लेनगुरे वय 56 वर्ष यांनी घाटंजी पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीची दखल घेत घाटंजी पोलिसांनी आरोपी नामे रुपेश पुंडलिक गुरनुले आणि पुंडलिक तानाजी गुरनुले यांना ताब्यात घेतले. सविस्तर चौकशी केली असता आरोपी रुपेश गुरनुले यांच्या पत्नीशी मृतक ऋषभ राजू लेनगुरे यांचा अनैतिक संबंध असल्याकारणाने वाद झाला असून यात ऋषभ राजू लेनगुरे यांचा मृत्यू झाला असल्याचे कबूल केले आहे. दोन्ही आरोपीस घाटंजी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर, पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे, पोलीस उपनिरीक्षक राजेश पंडित, पोलीस हवालदार दिनेश जाधव, पोलीस शिपाई संदीप गव्हाणे यांनी केली.
सर, काल मानोली येथे रात्री जे मर्डरची घटना घडली त्याबद्दलची माहिती पाहिजे.
जो आरोपी आहे रुपेश गुरनुले <clears throat> याची पत्नी आणि मृतक यांचे काही अनैतिक संबंध होते. त्या संबंधातूनच हा मर्डर झालेला आहे आणि आरोपीसोबत म्हणजे आरोपीची जी पत्नी होती ती मृतकसोबत 1 ते 1.5 महिन्यापूर्वी पळून गेलेली होती आणि ती नुकतीच काही दिवसापूर्वी परत आलेली होती आणि आता पुन्हा आरोपी मृतकची म्हणजे आरोपीची पत्नी आणि मृतक <clears throat> हे एकमेकांपासून दुरावले होते आणि त्याला कारणीभूत त्या रुपेश गुरनुलेच आहे असं गृहीत धरून यांनी मृतकने रुपेश गुरनुलेसोबत वाद घातला होता आणि त्यातूनच त्यांची काल रात्री <clears throat> मारामारी झाली आणि त्याच घटनेमध्ये त्याचा मृत्यू, मारामारीमध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. दोन्ही म्हणजे आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढील तपास PSI Pandit हे करत आहे.
MKM Marathi news करिता संजय ढवळे, घाटंजी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.